राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे दहा मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. सततच्या पावसाने शेतकऱ्यांच्या डोळ्यात आले पाणी, पिके बुडाली, कापूस, संत्रा, मोसंबी असे अनेक पिके झाली उद्ध्वस्त. नुकसानीचे पंचनामे करून भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. नियमावर बोट ठेवू नका, सरसकट पंचनामे करा. अनेक जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतीपिकाचे आढावा घेऊन मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिले जिल्हाधिकाऱ्यांना आदेश. कापूस नोंदणीला एकतीस ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली असून आता सी सी I हमीभावाने कापूस विक्रीसाठी कपास किसान ॲपवर शेतकऱ्यांना नोंदणी करावी लागणार आहे. एकतीस ऑक्टोबर ही लास्ट तारीख. बाधित पिकासाठी शासनामार्फत एकशे आठ कोटी रुपये मंजूर करण्यात आले असून जुलै व ऑगस्ट या कालावधीमध्ये झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीसाठी अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. ई पीक पाहणीला अडसर. ई पीक पाहणी ॲपवर शेतकऱ्यांना आपला पेरा नोंदविण्यासाठी तांत्रिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. पीक पेराची नोंद न झाल्यामुळे अनेक शेतकरी मदतीपासून वंचित राहण्याची भीती. सरसकट पंचनामे करून मराठवाड्यामध्ये शासनाने ओला दुष्काळ जाहीर करावा. प्रहार जनशक्तीचे आंदोलन. सरकारने तातडीची मदत करावी, बच्चू कडू यांची मागणी. व्हॉट्सअप ॲपवर हाय पाठवा आणि गॅस सिलेंडर बुकिंग करा. L P G gas cylinder booking झाले अधिक सोपे. गृहिणीला मिळणार दिलासा. गॅस कंपनीचे व्हॉट्सअप नंबर तुम्ही येथे पाहू शकता. आजारापुढे हात नाही टेकणार. नागरिकांना तेवीसशे नव्याण्णव व्याधीवर मिळणार मोफत उपचार. जन आरोग्य योजना, महात्मा ज्योतिराव फुले योजनेमध्ये मोठी सुधारणा करण्यात आली असून लाभार्थ्यांना मिळणार आरोग्याचा लाभ. सततच्या पावसामुळे पालेभाज्या सडल्या, शेतकऱ्यांना बसला मोठा फटका. आठवडाभरापासून सुरू असलेल्या पावसामुळे पालेभाज्यांचेही नुकसान झाल्याने दरात झाली मोठी वाढ. बाजारातील आजचे पालेभाज्या दर तुम्ही येथे पाहू शकता. हेलपाटे वाचणार, गावातच सातबारा होणार फेरफार. महसूल विभागाचा सेवा पंधरवडामध्ये दावे तातडीने निकाली लागणार. पतसंस्था उभारून लाडक्या बहिणी कमवणार पैशावर पैसा. महिलांसाठी सरकारची महत्त्वपूर्ण घोषणा. प्रत्येक जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण पतसंस्था आता सुरू करण्यात येणार आहे. मुसळधार पावसाने पिकासह जमीन गेली खरडून. अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे नुकसान होऊन शेतकऱ्यांचे स्वप्न भंगले आहे. त्यामुळे भरपाईची केली मागणी.